तर मुंबई ही मराठी माणसाची आहे, मुंबईवर मराठी माणसाचा अधिकार आहे आणि त्यामुळे मुंबईत येण्यापासून मराठी माणसाला थांबवू नये असं संजय राऊतांनी म्हटलंय. तसंच लोक कबुतरांसाठी आंदोलनं करू शकतात तर मग आरक्षणासाठी का नाही असा सवाल संजय राऊतांनी सरकारला विचारलाय. तसंच मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी जरांगेंशी बोलून यातून मार्ग काढण्याचा प्रयत्न करावा असा सल्ला सुद्धा त्यांनी सरकारला दिला.
आणि देवेंद्र फडणवीस यांनी हा सगळा विषय संयमाने, सहानुभूतीनं आणि शब्दाला जागून पूर्ण करावा एवढीच आमची अपेक्षा आहे. यापेक्षा जास्त मी बोलणार नाही. मुंबई ही मराठी माणसांची आहे. मुंबईवर मराठी माणसाचा अधिकार आहे. मुंबईत येण्यापासून मराठी माणसाला थांबवू नये ही आमची स्पष्ट एक भूमिका आहे. जर कबुतरांसाठी आंदोलन होऊ शकतं या मुंबई शहरामध्ये, मग मराठी माणूस जर त्यांच्या मागण्यांसाठी सरकारकडे महाराष्ट्राच्या राजधानीत, ही राजधानी मराठी माणसाची आहे, ती विदर्भातल्या लोकांची आहे, ती मराठवाड्यातल्या जनतेची आहे, ती कोकणातल्या लोकांची आहे, ती पश्चिम महाराष्ट्रातल्या मराठी लोकांची आहे. तर अशा प्रकारे जर त्यांनी आपली भूमिका मांडण्यासाठी मुंबईची निवड केली असेल तर मुख्यमंत्र्यांनी आंदोलकांशी संवाद साधणं गरजेचं आहे.